आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Akkalkot तालुक्यातील गुरववाडी येथे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी येथील सरपंच व ग्रामसेवक याकडे दुर्लक्ष करत आहेत. गावात घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसून येत आहे. गटारीच्या साईडला गवताचे ढीग, केर कचरा पडलेला दिसून येत आहे. गावामध्ये अर्धवट काम करून बिले उचलली आहेत. या परिसरात गटारीची गरज नसताना सरपंच ग्रामसेवकांनी अर्धवट गटारी बांधून बिले उचलली आहेत, अशी माहिती गावातील ग्रामस्थ नागरिकांकडून दिली जात आहे. गावचा विकास काम कशा पद्धतीने केले जात आहे. गाव तिथे घाण, गाव तिथे गटारी तुटलेल्या दिसून येत आहेत. सध्या पावसाळा आहे आणि त्यामध्ये या गटारी तुंबलेल्या आहेत, अशी प्रतिक्रिया महिला नागरिकांमधून येत आहे.
नमस्कार, मी अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी घाणीचा साम्राज्य पसरलेला आहे. आपण पाहता या ठिकाणी गटर गटर सुद्धा तुंबलेले आहे आणि या ठिकाणी तुंबल्यामुळे काही ठिकाणी घाण वगैरे पाणी दुर्गंधी पसरलेलं आहे. सध्या पावसाळा दिवस आहे आणि या ठिकाणी गटर सुद्धा नाही. गुरवाडीमध्ये या ठिकाणी मी आलेला आहे आणि या ठिकाणी गटर कसं तुंबलेलं आहे बघा. आणि या ठिकाणी पूर्णपणे पाणी घाण घाणीचे पाणी दुर्गंधी पसरलेले आहे. या ठिकाणी बघा गटर गटर सगळे फुटलेले आहे. सध्या या गुरुवाडीमध्ये महिला नागरिकातून काय प्रतिक्रिया मिळते पहा. गुरुवाडीमध्ये एकीकडे घाणीचा सम्राट पसरलेला आहे, घाण दुर्गंधी पसरलेली आहे. काही ठिकाणी गटर नसल्यामुळे पाणी सुद्धा त्या ठिकाणी जायला तयार नाही. मावशी, काय आपलं नाव काय सांगा, आपण कुठं कुठले प्रॉपर इथले गुरुवाडीचेच का?
हा, इथलेच आहे.
बरं, काय काय स्वच्छता वगैरे काय केलं जात नाही का ग्रामपंचायतीने?
स्वच्छता काय हेच बघा, हेच असंच बघा, हे काय असंच आहे,
स्वच्छता नाही या ठिकाणी, घाण आहे.
हे असंच.
या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवक याकडे लक्ष देत नाही का? स्वच्छता वगैरे केलं जात नाही,
लई वेळा सांगितलं हे बघा असं करून म्हणून
लई दिवसांनी करते हो, स्वच्छ करते लई दिवसांनी.
स्वच्छता वगैरे केलं नाही. तर तुमची काय मागणी आहे? इथं गटर झाला पाहिजे, गटर तर नाही सध्या, गटर गटर चेंबर झाला पाहिजे, ही तुमची मागणी आहे.
ना.
स्वच्छता वगैरे काय करत नाहीत का इथं? काढत नाहीत का? काढत नाहीत. हा. या ठिकाणी गुरुवाडीमध्ये मी आलेला आहे आणि इथून महिला नागरिकातून तक्रार आहे की गुरुवाडीमध्ये कुठलीही गटर स्वच्छता केली जात नाही. या ग्रामपंचायतीमार्फत कुठलीही स्वच्छता केली जात नाही आणि सरपंचांनी या ठिकाणी गावात गटर केलेले आहेत, परंतु गटर कुठे ठिकाणी केलेले आहेत? तुम्ही कुठे कुठल्या कुठल्या ठिकाणी गटर केले आहेत?
ತುಂಬಲ್ರಿ ಇದ್ರ ಮಾಡಲ್ರಿ. ಒಟ್ಟ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ರಿ ಮನಿ ಕಟ್ತಾವ, ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ರಿ ಮನಿ ಕಟ್ತಾವ, ಇದು ಹೇಳ್ತಾರಿ ಹೊಯ್ಕೊತಾರ್ರಿ ಒಳಗ.
स्वच्छ मारावी.
घरकुल ಮಂಜೂರಿ ಮಾಡ್ಬೇಕಣ್ಣ, ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡೋಣ ಅರ್ಧ ಒಟ್ಟ ಮಾಡ್ತಾರಿ, ಅರ್ಧ ಒಟ್ಟ ದಂಧೆ ಮಾಡಲ್ರಿ.
या ठिकाणी आपण पाहत आहोत लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी स्वच्छता केली जात नाही असे त्यांनी ते बोलत होते. ते सध्या या ठिकाणी महिला नागरिकांनी
नाही, काय पण नाही बघा.
रस्ता सुद्धा नाही, गावात रस्ता सुद्धा नाही आणि गटर तर पूर्ण तुंबलेले आहे. गुरवाडीचे सरपंच माळाप्पा पुजारी यांनी गावातले मोठे मोठे गटर केले, रस्ते केले असे प्रतिक्रिया शासनाकडे अं, पाठपुरावा करून शासनाकडून जे निधी आणलेले आहेत गटरासाठी, काही ठिकाणी गटर केलेले आहेत, काही ठिकाणी गटर केले नाहीत आणि गटर जे केलेले आहेत ते सगळे निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत. आणि त्या ठिकाणी आता गुरुवाडीमध्ये आपण पाहतोय की घाणीचा सम्राट पसरलेला आहे. अं, पूर्णपणे पाणी रस्त्यात अं, घाण अं, गटराचं पाणी आलेलं आहे. घाण सुद्धा दुर्गंधी आहे. इथल्या महिला नागरिकातून पाणी प्रतिक्रिया घेत आहे. अं, सध्या काय काय झालं होतं या गटरावर तुम्ही बांधलेलं आहे?
तुम्ही काय काय केलं?
काय काय इथं स्वच्छ वगैरे कोण करताय? तुम्ही तुम्ही स्वतः स्वच्छ करताय का? नाही नाही तुम्ही स्वतः स्वच्छ करताय का?
वर्षातून एकदा दोनदा येतात ते घाण काढायला.
घाण काढले जाते का?
पाणी लोक. शंभर काढता म्हणून बा- हे केलं, बादला बी नाही, काय नाही, असंच केलं.
या ठिकाणी चेंबर सुद्धा केले नाही आहे आणि सर्व मच्छर वगैरे झालेले आहेत. अं, महिला नागरिकातून प्रतिक्रिया आहे की गावामध्ये चेंबर सुद्धा करतो म्हणजे चेंबर सुद्धा झाला आहे आणि महिला नागरिकांची प्रतिक्रिया आहे की या ठिकाणी चेंबर झाला पाहिजे, गटर झाला पाहिजे, ही त्यांची मागणी आहे.
गुरववाडी येथे ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. काही परिसरात पावसामुळे घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. मात्र ग्रामसेवक, सरपंच माळप्पा पुजारी या सर्वांकडे दुर्लक्ष करत आहेत. गावचा विकास होत नाहीये. गावचे रस्ते खराब झाले आहेत. पावसाचे पाणी या रस्त्यावरून गावात शिरले आहे. काही परिसरात गटारी तुंबल्या आहेत. स्वच्छता केली जात नाही असेही ग्रामस्थांमधून बोलले जात आहे.
नमस्कार, मी akkalkot तालुक्यातील गुरवाडी या परिसरात थांबलेला आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे गुरवाडी आणि मराठवाडी अं, मधून शेत शेत बांध- शेतकऱ्यांच्या शेतातून गुरुवाडीमध्ये पाणी सोडलेलं आहे. अं, या ठिकाणी आपण पाहताय की या ठिकाणी फुल केलेलं आहे आणि पूर्ण गावामध्ये ही पाणी अं, शिर शिरत आहे. अं, कुठून येते पाणी? पाणी
तिकडे वरचं मराठवाडी रस्त्यावर येते पाणी.
हा.
तिकडे शाळाचा रोड आहे.
हा.
समजे शाळाला लेकरं कसं जायचं इथं?
बर, शाळेला अडचण येते म्हणजे पूर्ण गावात पाणी सोडलेलं आहे.
शाळेला अडचण येते, तर रोड पण केलं नाही, काय दुरुस्त केलं नाही, कसं करायचं आम्ही?
बर, गुरुवाडीचे सरपंच माळाप्पा पुजारी या ठिकाणी काय लक्ष देतात?
येतं थोडं थोडं केले काम गावात पण.
बाकीच ठिकाणी केलं नाही, स्वच्छतावर नाही.
केलं नाही, थोडं केलं बी नाही.
जर काही ठिकाणी प- थोडे थोडे काम केलेलं आहे, काही ठिकाणी काम झालं नाही, यांची प्रतिक्रिया.
चालेल.
आणि गावामध्ये जे गा- शेतातलं जे पाणी आहे पूर्णपणे गावामध्ये शिरत आहे, हे त्यांची प्रतिक्रिया आहे.
स्वच्छता नाही आणि घाणीचे या पावसामध्ये साम्राज्य पसरलेले आहे. जिकडे तिकडे केर कचरा पसरलेला आहे. अर्धवट कामे करून बिले उचलली आहेत. शेतात पाणी शिरलेले आहे, त्यामुळे खूप नुकसान झालेले आहे. त्यामुळे गुरववाडी गावचे सरपंच आणि ग्रामसेवकांनी लक्ष देऊन गावातील गटार दुरुस्ती करावीत, नवीन गटारी बांधून घ्याव्यात. एक गाव परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी अशी गावातील ग्रामस्थांची मागणी आहे. शाळेतील मुलांना, ग्रामस्थांना, महिलांना या घाण पाण्यातूनच ये जा करावी लागते. ऐन पावसाळ्यामध्ये ग्रामस्थांचे अतोनात हाल होत आहेत.